नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत फायद्याची टिप नंबर 1, कोथिंबीर जास्त दिवस ताजी राहावी यासाठी कोथिंबीर आपण बाजारातून आणल्यानंतर ती नीट निवडून एका स्टीलच्या डब्यात बुडाला पेपर टाकावा आणि कोथिंबीर त्यात ठेवून वरून पण पेपर टाकावा आणि डब्याचे झाकण लावून डब्बा हा फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे कोथिंबीर सडत नाही आणि स्टीलचा डब्बा हा थंड असतो, त्यामुळे कोथिंबीर जास्तीत जास्त दिवस ताजी राहण्यास मदत होते. त्यामुळे कोथिंबीर बाजारातून आणल्यानंतर तुम्ही ती जास्त दिवस ताजी किंवा चांगली राहावी यासाठी ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त सुगरणीसाठी टीप नंबर 2, कोणत्याही कडधान्यांना मोड आणायचे असतील तर कडधान्य कपड्यात बांधून न ठेवता एका चाळणीमध्ये ठेवून त्यावर एक कपडा झाकून ठेवा. त्यामुळे कडधान्यांना छान मोड येतात व कडधान्यांचा वासही येत नाही. तर कडधान्यांना मोड आणण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 3, एखाद्या डब्याचे किंवा भरणीचे झाकण घट्ट बसले असेल व ते उघडले जात नसेल तर अशा वेळी झाकणाच्या कडेला थोडेसे तेल आणि मीठ हे एकत्रित करून त्या झाकणाच्या कडेला लावावे. थोडा वेळ ते तसेच राहू द्यावे. मग हळूहळू फिरवून झाकण उघडल्यास झाकण लगेच उघडते. तर सुगरणीसाठी ही खास टीप आहे, आवडली तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 4, कधी कधी घरात पितांबरी पावडर नसेल तर अशा वेळेस थोडीशी रांगोळी आणि निरमा पावडर एकत्र करून तांब्या व पितळेची भांडी घासा. यामुळे भांडी खूप छान अशी स्वच्छ होतील. तांब्या व पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 5, हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी बनवताना वाटाणे अगोदर छान खरपूस भाजून घ्या व नंतर खलबत्त्यात अर्धवट कुटून म्हणजेच अर्धबोबडे करून भाजी केल्यास वाटाण्याची भाजी खूपच जास्त चविष्ट अशी होते, तसेच शिजायला देखील कमी वेळ लागतो. तर तुम्ही पण हिरव्या वाटाण्याची भाजी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 6, घरी फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाट्याचे उभे पातळ काप करून घ्यावेत. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावेत. यामुळे कॅफेमध्ये भेटतात अगदी तसेच कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी तुम्ही बनवू शकता किंवा बनवता येतात. प्रत्येक पदार्थाचा स्वाद वाढण्यासाठी व पदार्थ अधिक चविष्ट असा होण्यासाठी टिप नंबर 7, आपण लसूण सोलत असतो. तर लसूण सोलल्यानंतर लसणाचा वास हाताला येत असेल तर हातावर थोडेसे मीठ लावून चोळा, लसणाचा वास निघून जाईल. अतिशय भन्नाट किचन टिप. टिप नंबर 8, मसाला दूध बनवताना ते अधिक अधिक टेस्टी असे लागण्यासाठी त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर देखील घालावी. यामुळे मसाला दूध खूप छान टेस्टी असे लागते. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 9, हिरवी मिरची जास्त तिखट आहे की कमी तिखट आहे हे ओळखण्यासाठी मिरची चिरताना थोडीशी मिरची दाताखाली चावून पाहावी. कोणत्याही पदार्थामध्ये मिरची घालण्याच्या अगोदर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 10, भाज्या कापून चाकूची धार कमी होते. अशा वेळी चाकू हा चहा पिण्यासाठी आपण जे कप वापरतो त्या कपाच्या बुडावर घासावा, यामुळे चाकूची धार तेज होते. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 11, बरेच वेळा कापूर डब्बीतून उडून जातो व लवकर संपतो आणि दरवेळेस आपल्याला नवीन आणावा लागतो, म्हणून डब्बीत थोडे तांदूळ टाकून ठेवा. यामुळे कापूर बरेच दिवस राहतो किंवा टिकतो. तुमच्या पण पूजा घरामधील वापरण्यात येणारा कापूर जास्त दिवस टिकवण्यासाठी ही टीप फॉलो करा. टिप नंबर 12, भाजलेले फुटाणे व त्यासोबत कच्चा लसूण खाल्ल्याने खोकला बंद होतो. तर तुम्हाला पण खोकला येण्याची समस्या असेल तर ही टीप ट्राय करा. टिप नंबर 13, पुदिना स्टोअर करायचा असेल तर त्याची मुळे बांधा आणि सावलीत सुकवून स्टोअर करा. अत्यंत फायद्याची व उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 14, मायक्रोवेव्हमध्ये कोणताही पदार्थ गरम करायचा असेल तर स्टीलच्या भांड्यात गरम करा, प्लास्टिकच्या भांड्यात गरम करू नका. त्यामुळे हानिकारक केमिकल्स आपल्या अन्नामध्ये मिसळतात. तर तुम्ही पण मायक्रोवेव्हचा वापर करत असाल तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास व उपयुक्त टिप नंबर 15, खिचडी किंवा भात बनवताना पाणी जास्त घातले गेले तर थोडा वेळ झाकण न ठेवता भात व खिचडी शिजवा. यामुळे जास्तीचे पाणी आटून जाते व त्यानंतर कुकरचे झाकण लावावे. तर तुम्ही पण भात किंवा खिचडी बनवताना जर त्यामध्ये चुकून पाणी जास्त झाले असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.